नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या काही दिवसांपूर्वी युनिट क्रमांक दोनच्या पथकानं नाशिक शहरातील भद्रकाली परिसरामध्ये मोठा कत्तलखाना उद्ध्वस्त केलाय. या कारवाईमध्ये अनेक जिवंत गायी मिळून आल्या. महाराष्ट्रात गोहत्या बंद असताना देखील कत्तलीसाठी गाय घेऊन जाणारा एका इसमासह टेम्पो ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या बातमीनुसार अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौक येथून एका महिंद्रा कंपनीची मॅक्सिमो पिकअप गाडीमध्ये कत्तलीसाठी गाय घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली असता घुमरे यांनी सापळा रचला आणि गाडी क्रमांक एम एच पंधरा सी के पंच्याण्णव एकोणवीस या गाडीची तपासणी केली असता या गाडीमध्ये एक गाय आढळून आली. मशीद कुरेशी वय वर्ष त्रेचाळीस राहणार वडाळा गाव सादिकनगर याची चौकशी केली असता त्याने गाडीमध्ये असलेली गाय कत्तलीसाठी नेत असल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कारवाई युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी केली आहे. पुढील कारवाईसाठी आरोपीला सातपूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.